काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला एकच दत्त नाम मोलाच, मंत्र दिला एकच दत्त नाम मोलाच. काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला दोन तीन गुरुनाम घेते आवडीन, मंत्र दिला दोन तीन गुरुनाम घेते आवडीन. काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला पाच चार गुरुमहिमा अपरंपार, मंत्र दिला पाच चार गुरुमहिमा अपरंपार. काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. दत्त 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 गुरु भवसागर जासाल तरुण, दत्त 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 गुरु भवसागर जासाल तरुण. काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप, काय सांगू बाई गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख, गुरुमंत्राची करून दिली मला ओळख.